हिंदू धर्मदोषी धर्मांध औरंग्याची कबर छत्रपती संभाजीनगर येथून हटवण्याच्या मागणीसाठी समस्त हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल Pachora तर्फे Pachora तहसील कार्यालयापर्यंत लक्षवेधी मोर्चा काढत Pachora तहसील कार्यालयात तहसीलदार यांना निवेदन देत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाहीर निवेदन आज दिनांक सतरा मार्च रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास येथून रवाना करण्यात आले. तसेच योग्य पद्धतीने ती कबर पूर्णपणे काढून टाकावी, हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजाबरोबर छत्रपती संभाजीनगरकडे कार सेवेसाठी कूच करतील व औरंग्याची कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
या अभियानाची थोडीशी पार्श्वभूमी आपण समजून घेतली पाहिजे. सोळाशे पंधरामध्ये जन्माला आला औरंगजेब, सतराशे सात मध्ये मरतो आणि त्याने त्याचा इतिहास असं सांगतो की त्याने त्याच्या आयुष्यामध्ये एकही लढाई स्वतः तो लढला नाही आहे. दुसरा विषय, छत्रपती शंभू महाराजांच्या निर्घृण हत्या जी झाली आहे तिचा तो खूप मोठा, खूप मोठा जबाबदार तो आहे.
आंदोलन गोवा आणि महाराष्ट्र या दोन राज्यांमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र संभाजी महाराजांना या औरंग्याने चाळीस दिवस क्रूरपणे मारलं आणि याची कबर जर महाराष्ट्रामध्ये असेल, ती आपल्या जवळ संभाजीनगर या ठिकाणी जर असेल, ती काढण्यासाठी बजरंग दल व विश्व हिंदू परिषद गोवा महाराष्ट्रामध्ये आंदोलन करत आहे. आणि शासनाला मी सांगू इच्छितो की ही कबर जर तुमच्याकडनं निघत असेल, निघत नसेल तर आम्ही ती काढू. आमच्याकडे बरेचसे पर्याय आहेत. बघा, अयोध्येमध्ये ज्यावेळेस कार सेवा झाली त्यावेळेस देखील आम्ही तो ढाचा काढून दाखवला. जर शासनाकडून होत नसेल, आम्ही शासनाला अल्टिमेटम या ठिकाणी देत आहोत. जर तुमच्याकडे होत नसेल, तुमच्याकडून होत नसेल तर बजरंग दल व विश्व हिंदू परिषद अन्य हिंदू संघटना या ठिकाणी येऊन ती कबर जमीनदोस्त करतील. थोडं लक्षात शासनाला आम्ही सांगतो. जय श्रीराम.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.